पोहायला गेलेल्या आष्टामधील खोतवाडी येथील दोन तरुणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू. स्पेशल रेस्क्यू टीमनं काही मिनिटातच दोन्हीही मृतदेह काढले बाहेर. आष्टा पोलीस स्टेशनमधून सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास कॉल केला की दोन मुलं विहिरीमध्ये बुडाल्याची माहिती. स्पेशल रेस्क्यू फोर्स काही वेळातच आष्टा खोतवाडी इथं विहिरीमध्ये दोन मुलं बुडाली होती. घटनास्थळी special rescue force, Ashta police कर्मचारी, अधिकारी घटनास्थळी होते. घटनेची पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्सनं काही वेळातच व काही मिनिटातच दोन्ही मृतदेह विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढले. विहीर 60 फूट खोल तर पाणी 40 फुटावर होते. फोर्सच्या जवानांनी विहिरीच्या तळाला जाऊन पाण्यातून दोन्हीही मृतदेह बाहेर काढले. केरबा धोंडीराम बागडी, वयवर्ष 27, राहणार नागाव रोड, झोपडपट्टी, आष्टा, तर दुसऱ्या मयत व्यक्तीचं नाव अजय पप्पन बागडी, वयवर्ष 19, राहणार नागाव रोड, झोपडपट्टी, आष्टा असं असून दोघे जण पोहण्यासाठी गेले असता दोघांचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही माहिती आष्टा पोलीस स्टेशनला दिली होती. आष्टा पोलिसांनी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती दिली. दोन्ही मृतदेह काढून आष्टा शासकीय रुग्णालय इथं पुढील तपासासाठी ॲम्ब्युलन्समधून पाठवण्यात आले. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, सागर जाधव, आसिफ मकानदार, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, महादेव वनखंडे इत्यादी होते.